शिवरायांना मानाचा मुजरा, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य स्वर्गीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. आज काल्हेर या ठिकाणी 4 जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा मेळावा आणि या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक तुमचे आमचे सर्वांचे नेते, भारतीय कामगार सेनेचे माजी सरचिटणीस आदरणीय कृष्णकांतजी कोंडलेकर साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय विश्वाजी तले साहेब, उपजिल्हा प्रमुख तुळशीरामजी पाटील साहेब, कुंदनजी पाटील साहेब, अल्पेशजी भोईर, निलेश भोईर, जय पाटील, व्यासपीठावर उपस्थित सर्वच सन्माननीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि व्यासपीठासमोर उपस्थित महाविकास आघाडीतील आपण सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, सगळ्यात पहिल्यांदा मी आपली सर्वांचं जाहीर आभार व्यक्त करतोय की 2 मे रोजी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत जो एक इतिहास घडला आणि त्या इतिहासाच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतोय. खरं म्हटलं तर याचं सर्व श्रेय हे व्यासपीठावरील सर्वच आमच्या नेते मंडळीला. आणि मी नेहमी सांगत असतो की जरी आम्ही व्यासपीठावर बसलो तरी सुद्धा आम्हाला व्यासपीठावर बसवण्यालायक आपण बनवता, कारण जेव्हा तुम्ही आमच्यासोबत असता तेव्हा आम्ही नेते बनतो आणि ही सत्यता आहे. आज ज्या काल्हेरमध्ये मी भाषण करतोय या काल्हेर गावाशी, काल्हेर मातीशी माझे नाळ जुळलेले आहे आणि खूपच जवळचे संबंध आहे. तर मला वाटतं 15-20 वर्ष मी या काल्हेरमध्ये काढलेले आहे आणि आजही येतो, आजही मी येतो, मी हक्काने येतो. मी कधीच पक्षभेद, जातीभेद हे मानत नाही. मी नातं गोतं मैत्री जपतो. मी कोणाला घाबरतही नाही. काही माझे मित्र घाबरतात पण मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. आज येत्या 20 मे रोजी निवडणूक होत आहे. खरं म्हटलं तर कुंदन पाटीलनी आणि तळे साहेबांनी जे काय बोललं, मला काय बोलायला जागा ठेवली नाही. अशा प्रकारचं मार्गदर्शन सगळ्या विषयांत त्यांनी हात घातला. परंतु मी मुद्दामून काल्हेरमध्ये भाषण करतोय म्हणून काल्हेरवाल्यांना दोन गोष्टींची आठवण करून देतोय आणि त्या आठवणीच्या माध्यमातून तुमची ताकद किती आहे, काल्हेरकरांची, काल्हेरच्या शिवसैनिकांची ताकद किती आहे हे मी मुद्दामून सांगू इच्छितो. आज हायवे दिव्याचे आपले शेतकरी संघटनेचे सगळे पदाधिकारी बसले, यांच्यावर जी वेळ कपिल पाटलांनी आणली, कारण त्यांच्या जागा जमिनीवर जे गोडाऊन झाले, आज शेतकऱ्यांना गोडाऊन देखील माहीत नाही. वाराही काम धंदा सोडा, स्वतःचे गोडाऊन देखील माहीत नाही. अशाच प्रकारचा प्रयत्न कपिल पाटलांनी 2003ला काल्हेरमध्ये केला होता. दादा, तुम्हालाही आठवत असेल की ह्या राजलक्ष्मी कॉम्प्लेक्समध्ये सुरुवातीला जेव्हा काल्हेरला 2003ला डेव्हलपमेंट सुरू झाली, त्यावेळेस कपिल पाटीलने 50-60 गुंड घेऊन इथं राजलक्ष्मीवर आला होता आणि त्यावेळेस आपण काल्हेरकरांनी एकजुटीने एकमताने माझ्या डोळ्यासमक्ष कपिल पाटीलला सलोखे पळो करून सोडलं. कपिल पाटील स्वतःचा बूट मोबाईल पण विसरला आणि आतमध्ये जाऊन किशोरभाईच्या ऑफिसमध्ये लॉक केलं. हे मुद्दा आठवण का करून देतो? कारण ही तुमची एकजूट होती. आणि त्यावेळेस जर त्यांनी हातपाय पसरवले असते ना, तर आता जे काय चाललं ना काल्हेरमध्ये, ठीक आहे, थोडीफार त्यांची पिलावल आहे, परंतु बऱ्यापैकी गाववाले सगळं काम करतात. की त्यावेळेस तिथं उपस्थित असणाऱ्या सगळ्या लोकांना मी नक्कीच श्रेय देईन. दुसरी एक गोष्ट सांगतो, शिवसैनिकांची काल्हेरच्या ताकद सांगतो. 2007ला माझी पत्नी उभी होती जिल्हा परिषदला. त्यावेळेस काल्हेरमध्ये छत्रपती पाटील बोलले तर असे बोलायचे की बारामतीचे शरद पवार 2007ला कुठल्याही वार्डात उभं राहू दे, ते निवडून येणार, अशा प्रकारची सगळेजण बोलत होते. परंतु त्या 2007च्या निवडणुकीत मी तर गुंदवलीचा होतो, परंतु त्यावेळेस माझ्या मिसेसला या काल्हेर गावातील शिवसैनिकांनी 600च लीड दिलं, 600 मतांचं. आणि आता तर 20,000 मतं आहेत, आता 6,000 मतांचं लीड घेऊ आपण, 6,000.
आणि हेही लक्षात ठेवा, बोगस मतदान आहे ना, बोगस मतदान, फक्त बोगस मतदान करण्याची हिंमत करावी आणि हिंमत करावी. आज अनेक लोकांना, आज तुम्ही बरेच लोक आलेत काल्हेरमधून, कदाचित उद्या कोणाला फोन वगैरे येईल. मी या मीटिंगच्या माध्यमातून सांगतो की आता ही चुकी करू नका. गाठ बाळ्यामामाशी आहे आणि नाद करायचा नाही बाई. हे असे गुंड पुंड ना माझ्या असे पाठी पाठी फिरायचे, समजले ना? एक तो यस, एक तो खूप चांगला डायलॉग होता, कुठल्या पिक्चरचं नाव नाही आठवत, कारण मी खूप कमी पिक्चर बघतोय, पण तो डायलॉग असा होता, मला वाटतं सनी देओलचा डायलॉग होता की भाई आज हमने हथियार उठाना छोड़ दिया है, पर ये मत समझ कि हथियार चलाना भूले है. हे लक्षात ठेवा. आणि तेव्हा आणि आज तोच बाळ्यामामा आहे, ते शिवसैनिक आहे आणि हेच काल्हेर गाव आहे, याची साक्ष आहे. आणि मी सांगतोय या व्यासपीठाच्या माध्यमातून, रेकॉर्डिंग देखील करा. मी या सगळ्या पिलावलींना, कपिल पाटील, त्याचे पुतणे, त्यांचे पिलावळ, त्यांना सांगतोय. आज मी एकाला फोन पण साहेब केला होता, सुमित पाटीलच्या पीएला, माझ्या एका माणसाच्या घरी गेला होता. त्याला सांगितलं रेकॉर्डिंग कर, व्हॉट्सअप कॉल नाही करत. त्याला सांगितलं बघ, पहिले तर तुला विनंती करतो की माझ्या माणसाच्या घरी कुठल्याही जायचं नाही. दुसरी गोष्ट सांगतो, बाळ्या मामा कपिल पाटील सारखा झुकून वाकून दलाली करून आणि हुजरेगिरी मुजरेगिरी करून वर नाही आला, स्वाभिमानाने जगलोय हेही सांगतो. आणि त्याच्यामुळे त्याला सांगितलं बघ 20 तारीख जवळ आहे. आणि इथून पण सांगतोय की जर माझ्या एका जरी माणसाला फोन आला ना, हात जरी लागला ना, तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेवा. आजही सांगतो, कोणीही किती काही असू दे, या व्यासपीठावरून सांगतो, अरे तुमच्या हिंमत असेल ना तर जाणार. रेतीचा धंदा बंद केला ना, काय केलं तुम्ही लोकांनी? बोलले का तुमच्या नेत्याला? आज डेजर लावतो ना तुमच्या समोर, हा डेजर लावतो ना तुमच्या समोर, तुमच्या छाताडावर नाचून डेजर लावतोय. त्या दोस्ती ग्रुपचं काम चालू आहे, गाववाल्यांना काम नाही मिळत.
ठीक आहे, मध्ये माझा गॅप पडला, आमच्या सगळ्या वरिष्ठांचा गॅप पडला, पण हा गॅप 4 जून नंतर भरून निघेल, हेही लक्षात ठेवा. हे कसे गाववाल्यांना काम देत नाही ना, हे मी बघेल, हेही लक्षात ठेवा. आज काल्हेरमध्ये हेच लोक, यांना मी चिटर बोलेन, चोर चिटर लोक, 26 ते 28 एकर गुरचरण जागेवर अनधिकृत काम चालू आहे, अनधिकृत काम. तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, 2 ते 2.5 लाख मताने आपण निवडून येऊ. 2 ते 2.5 लाख मताने. आणि लिहून ठेवा, 4 जूनला निवडून आलो ना तर 5 जूनला त्या 26 एकर जागेवर बाळ्या मामा उभा असेल, हे पण लिहून ठेवा. आणि कोणाला फोन जरी केला ना, मला फोन करा मला. आणि दुसरी गोष्ट सांगतो, माझ्या आयुष्यात मी पहिली निवडणूक 2009ला लढलो, परंतु त्या अगोदर माझ्या आयुष्यात सगळ्यात महत्वाची मोठी लढाई ही 2007ची होती, जेव्हा माझी मिसेस जिल्हा परिषदला उभी होती. तेव्हा इथूनच ह्याच काल्हेर गावातून लीड घेऊन आणि काल्हेर गटच नाव होतं, इथूनच माझ्या आयुष्याच्या विजयाची सुरुवात झाली. आणि आज देखील सांगतो तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने, तुम्ही 2 तारखेला तर पाहिलं असेल, आज मी संपूर्ण लोकसभा क्षेत्रात जेव्हा फिरतोय आणि लोकांशी चर्चा करतोय, लोक शिव्या तर देतातच, स्पष्ट सांगतो, कपिल पाटलांना देखील माहित आहे, लोक शिव्या तर देतातच, पण एवढा द्वेष करतात ना, एवढा द्वेष मी माझ्या अख्ख्या आयुष्यात कुठल्या नेत्याविषयी एवढा द्वेष, एवढा राग व्यक्त करताना लोकांना पाहिलं नव्हतं. साहेब, बदलापूर स्टेशनला आहे ना एक महिला, ती तर अक्षरशः यांच्या द्वेषामुळं मी शिव्या द्यायला लागली, काही बोलतच नव्हती, डायरेक्ट शिव्या देत होती स्टेशनला, बदलापूर स्टेशनला. आज त्यांच्या जेव्हा पीएला फोन लावला साहेब, मुद्दाम भाषणातून बोलतो भानुशाली म्हणून, तो मला सांगत होता, अरे मामा 35,000 करोडची कामं केली ना. मी बोललो दाखव कुठे केली कामं दाखव. त्याला सांगितलं, तू रेकॉर्डिंग करतो ना, जलजीवन मिशनची जी योजना आणली ना, 50% केंद्र सरकार, 50% राज्य सरकार, आणि त्यात बीजेपीच्या ठाणे जिल्हा सरचिटणीस सांगितला की याच्यात सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कपिल पाटीलने केलेला आहे, याची चौकशी व्हावी.
त्यांनीच सांगितलं. मी बोला, आणखी कुठली कामं केली सांग. मी बोललो, तुझ्या खासदाराला सांग, खासदार काय, त्यांचे अधिकार काय, त्यांची कामं काय, हे सांग मला. किती नॅशनल हायवे बनवले, कुठला रोजगार निर्मितीसाठी मोठा प्रोजेक्ट तुम्ही इथं आणला, काय केलं ते तर सांग. आत्ता सांगतो, आपण आगरी कोळी कुणबी समाजाचे सगळे लोक इथं आहोत. दादा, 2.5 महिन्यापूर्वी कल्याणला आगरी कोळी कुणबी भवन उद्घाटन केलं, नारळ फोडलं. ऑलरेडी त्या जागेचं पहिले तर साधी आणि कपिल पाटील दूर दूर तक संबंध नाही. तो निधी ठाणे महानगरपालिकेचा होता, तिकडनं वर्ग झाला कल्याणमध्ये. आणि त्या लोकांनी जेव्हा मागणी केली तेव्हा त्या निधीतून तो मंजूर झाला होता, परंतु ती जागा आजही क्लिअर नाही म्हणून 2.5 महिन्यात दादा तिथला गवत पण साफ नाही केला, गवतही नाही साफ झाला. फक्त निवडणूक आली की लोकांना आश्वासनं द्यायची, अशी उद्घाटनं करायची, नारळ फोडायचा आणि खोटी आश्वासनं द्यायची, एवढंच काम 10 वर्ष त्या कपिल पाटलांनी केलेलं आहे. आणि म्हणून आज त्यांनी सांगितलं, जसं तलेसाहेबांनी सांगितलं, त्या एक माकडाने अख्ख्या लंकेला आग लावली, अख्ख्या लंकेला. आज हजारो वानर तयार झाले का, हजारो वानर इथून तर तिथपर्यंत संपूर्ण लंका याचीच नाही तर वरची देखील सगळीच लंका भस्मसात केल्याशिवाय ही हिंदुस्थानातील जनता चूप राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि मी आपल्या सर्वांना एक विनंती करेन, परिस्थिती खूप चांगली आहे, सगळ्या मतदारसंघात फिरतोय, खूप चांगली परिस्थिती आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने यावेळेस आपला विजय निश्चित आहे. परंतु आपण कोणीही गाफील राहायचं नाही. 20 मे रोजी आपण आपला परिवार, आपली मित्रमंडळी, आपली आळी असेल, आपलं गावातले लोक असतील, या सगळ्यांना घेऊन मतदान केंद्रापर्यंत पोहोचणे, मतदान करून घेणे आणि मग आपल्या विजयावर शिक्कामोर्तब करणे ही सगळ्यांची तुमची जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी तुम्ही सगळेजण यशस्वीपणे पार पाडाल अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतोय. आणि पुन्हा एकदा याच व्यासपीठावरून पुन्हा एकदा सांगतो की आपल्या सर्वांच्या साक्षीने 4 जूनला गुलाल आपलाच उधळणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून या 24 दिवसासाठी कोणी नाद करायचा नाही, हेही लक्षात ठेवा. मौका सभी को मिलता है. हा, आली रे आली, आपली बारी आली. आणि म्हणून सांगतो, नाद नाही करायचा, अवकातमध्ये राहायचं. आपण बिंदास राहा, निर्धास्त राहा. बाळ्या मामा तुमच्या पाठीशी ठाम आहे. आणि म्हणून मुद्दाम तुम्हाला सांगितला, हत्यार उठाना बनती है, चलाना भूले नहीं भाई, मजबूर मत करो. बस, आमचा एक नियम आहे, आम्ही कोणाच्या लात मारत नाही आणि कोणाच्या पाया पडत नाही. पण कोणी अन्याय केला तर बाळासाहेबांनी सांगितले, पेकाडात लात घातल्याशिवाय ठेवणार पण नाही. हेही लक्षात ठेवा. असो, आपण सर्वजण आपली जबाबदारी पार पडाल जास्तीत जास्त संख्येने. मला नाही, आपण सगळेच खासदार होणार आहोत, हेही लक्षात ठेवा. एकटा बाळ्यामामा नाही होणार, आपण सगळेच खासदार होणार आहोत. आणि म्हणून सगळे खासदार होण्यासाठी सगळ्यांनी मी उमेदवार आहे अशा प्रकारे काम करा करा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांची लढाई.